या भारत देशाला ही भ्रष्टाचाराची कीड लागलेली आहे. अजूनही भारत देश या भ्रष्टाचारातून मुक्त झालेला नाही. आणि आज 15 ऑगस्ट आहे, मी मनापासून साजरा व्हावा असं मला वाटतं, पण भ्रष्टाचार रोखणे हा पण एक सर्व भारतीय नागरिकांचा एक हक्क आहे. आणि आजपासून मी या 15 ऑगस्टपासून असा ठाम निर्णय केलेला आहे, जिथं जिथं भ्रष्टाचार होईल तिथं सुनील अवचरमल आणि आमचे सहकारी माझे सुनील भाऊ भुईगड, दाभाडे दाजी, भिंगारदेव साहेब आहे, नाडे साहेब आहे, हे बंधू आहेत, आम्ही सर्वांनी असा एक निर्णय केलेला आहे, जिथं जिथं भ्रष्टाचार होईल आजपासून आम्ही असा विडाच उचलला, असं गृहीत धरून चाला की तिथं आम्ही पूर्ण ताकदीने लोकशाही मार्गाने लढा देऊ आणि भ्रष्टाचार होणार नाही. भ्रष्टाचार करणारा किती मोठा असला तर त्याच्या छाताडावर जाऊन बसू आणि त्याला निलंबित करू, त्याच्या मालमत्तेची चौकशी झाली पाहिजे.
यात कोण कोण दोषी असं तुम्हाला वाटतं?
याच्यामध्ये निशांत नावकर आहे, गणेश बोचरे आहे, कृष्णा रणसिंग आहे आणि त्यांचे दोन संबंधित ठेकेदार आहेत.
धन्यवाद. आपलं नाव?
माझं नाव Sunil Avcharmal, Republican Party of India पुनर्बांधणी महाराष्ट्र उपाध्यक्ष.
दिवशी तुम्ही उपोषण करताय, सर्व देश 15 ऑगस्ट जल्लोष करतोय, स्वातंत्र्य दिनाचा मोठा उत्सव आहे आणि आपण उपोषण करताय, काय विषय?
सर, विषय असा आहे, भारत देशाला स्वातंत्र्य मिळून आज 75-76 वर्ष झालेली आहे, पण माझ्या मते भ्रष्टाचारातून भारत आजपर्यंत मुक्त झालेला नाही अशी माझी ठाम भूमिका आहे. आणि मी गेल्या 3-3.5 महिन्यापासून सेलू चारटा या ग्रामीण परिसरामध्ये जो भ्रष्टाचार झालेला 2-2.5 महिन्यापासून मी पाठपुरावा करत आहे, पण इथले संबंधित अधिकारी BDO madam यांनी आजपर्यंत कसली दखल घेतली नाही. व जे गृहनिर्माण अधिकारी आहे, रोजगार सेवक आहे, ग्रामसेवक आहे, यांना पाठीशी घालण्याचा पुरेपुरे प्रयत्न केलेला आहे आणि मी त्यांना वारंवार उत्तर देत होतो, भेटत होतो, चर्चा करत होतो, यांच्यावर कारवाई करा, त्यांनी कारवाई केली नाही. त्यामुळं मला आज उपोषण करण्याची वेळ आलेली आहे. आणि जोपर्यंत या भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई होत नाही व त्यांच्या मालमत्तेची चौकशी होत नाही तोपर्यंत मी हे उपोषण मागे घेणार नाही.
याबाबत आपण तहसीलदारांशी काही पत्रव्यवहार केला?
तहसीलदार साहेबांशी नाही केलेला, जिल्हाधिकारी साहेबांशी केलेला आहे, CO साहेबांशी केलेला आहे.
CO साहेबांनी काय उत्तर दिलं?
आजपर्यंत यांचं कोणाचं काहीच मला लेखी उत्तर आलेलं नाही.
आपण आज उपोषणाचा मार्ग अवलंबला आहे. आज देश स्वातंत्र्य झाला, 15 ऑगस्ट 1947 आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. एवढा मोठा दिवस असताना अधिकाऱ्यांनी आपल्याशी संपर्क केला नाही का?
अधिकारी आलते, थातूर मातूर पत्र घेऊन आलते. त्या पत्राचं काही म्हणजे असं ठोस काही चौकशी समिती गठीत करू, अमकं करू, मग 3 महिन्यांना हे का करतात? 3 महिन्यापूर्वी मी यांना निवेदन दिले, त्यावर यांनी का चौकशी केली नाही? आज चौकशी समिती गठीत करतो, पत्र घेतो, याचा अर्थ असा आहे की ते त्यांना